नमस्कार. वर्गात मॅडम नवीनच आलेल्या होत्या. वर्गात मॅडम नवीनच आलेल्या होत्या आणि वर्गातल्या मुलांना ती म्हणते, प्रत्येकाने आपलं नाव सांगायचं आणि छंद सांगायचं. ठीक आहे. पहिला मुलगा गण्या उठला. तो सांगतो, माझं नाव गण्या, मला चंद्राला पाहायला आवडतं, मला चंद्राला पाहायला आवडतं. दुसरा मुलगा राजू. राजू म्हणतो, माझं नाव राजू, माझं नाव राजू, मला चंद्राला पाहायला आवडतं, मला चंद्राला पाहायला आवडतं. तिसरा मुलगा किरण सांगतो, माझं नाव किरण, मला चंद्राला पाहायला आवडतं, मला चंद्राला पाहायला आवडतं. हे ऐकल्यानंतर मॅडमला नवल वाटलं, मॅडमला आश्चर्य वाटलं. सर्वांचा छंद एकच, सर्वांचा छंद एकच. नंतर मॅडम मुलीकडे वळतात आणि मुलींना म्हणतात, आता तुमची नावं सांगा आणि तुमचा छंद सांगा. पहिली मुलगी उठते आणि ती म्हणते, माझं नाव चंद्रा, माझं नाव चंद्रा. पुढचं वाक्य ऐकण्यापूर्वीच मॅडम बेशुद्ध पडल्या. पुढचं वाक्य ऐकण्यापूर्वीच मॅडम बेशुद्ध पडल्या, मॅडम बेशुद्ध पडल्या. धन्यवाद.